Jalna जिल्ह्याच्या भोकरदन नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने स्वबळाचा नारा दिलेला आहे आणि इतर दोन ठिकाणी सुद्धा म्हणजे जालना जिल्ह्यातील एकूण तिन्ही ठिकाणी भारतीय जनता पार्टीने स्वबळाचा नारा दिलेला आहे. खरं तर सर्वात महत्त्वाची नगर परिषद ती म्हणजे भोकरदन. अनेक वर्षापासून या नगर परिषदेवरती Congress ची सत्ता आहे, Congress चा झेंडा आहे. मात्र यावेळेस स्वतः भाजपचे नेते माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे आणि आमदार संतोष दानवे हे देखील आता आपापल्या कार्यकर्त्यांसाठी चांगला जोर लावताना पाहायला मिळत आहे. स्वतः आमदार संतोष दानवे आपल्यासोबत आहेत. भाऊ, काय सांगाल, अगदी निवडणुकांसाठी कमी कालावधी राहिलेला आहे, कशा पद्धतीनं तुमचा बैठकांचा धडाका जो आहे तो उमेदवारांची चाचपणी आहेत, कशा पद्धतीनं सुरू आहे?
हे बघा, या शहरामध्ये अनेक वर्षांपासून Congress आणि आघाडीची सत्ता आहे आणि त्यामुळं या शहरातील नागरिकांनी या लोकांचा कारभार यापूर्वी बघितलेला आहे. कुठल्याही प्रकारचे विकास कामं या शहरामध्ये Congress पक्षाच्या नगराध्यक्षाच्या वतीने झाले नाहीत. निव्वळ पैसे वाटून मतदान घ्यायचं, त्याचबरोबर त्याच पैशांची वसुलीसाठी सरकारी निधीचा वापर करायचा, हे धोरण या लोकांनी वर्षानुवर्ष चालवले असल्यामुळं या शहराचा विकास त्या ठिकाणी होऊ शकला नाही. या उलट नगर परिषद माझ्या ताब्यात नसतानाही, भारतीय जनता पक्षाची नगर परिषद नसतानाही या राज्याचे मुख्यमंत्री आमचे नेते देवाभाऊ यांनी मागच्या दहा वर्षात मोठा निधी या शहराला दिला. त्यामधनं चांगलं असं नाट्यगृह या शहराला येणाऱ्या काळात पूर्णत्वाकडे जाताना दिसेल. त्याचबरोबर एक चांगलं वाचनालय आम्ही या ठिकाणी केलं आहे. शौचालय आम्ही जवळपास या शहराच्या लोकसंख्येप्रमाणे त्या ठिकाणी उभारतोय. बाहेरचा जो नागरिक येतो त्याला त्या ठिकाणी सुविधा व्हावी या स्वरूपाचं शौचालय आम्ही उभं करतोय. क्रीडांगणाचं काम आम्ही हाती घेतोय. त्याचबरोबर या मंगल कार्यालयाची शहरातील जी अवस्था झालेली आहे ते त्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करतोय. व्यायामशाळा आम्ही उभारतोय. या शहराचे चांगले रस्ते आम्ही त्या ठिकाणी करून देण्याचं काम मागच्या काळात केलं आहे. बाजारपेठ आम्ही दुरुस्त करतोय. स्मशानभूमीचं काम मी हाती घेतलं आहे. असे विविध का कामं त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून मी आपल्या सर आमच्या सरकारच्या वतीने त्या ठिकाणी या शहरात चालू केलेत. परंतु ज्यांची या नगर परिषदेवर सत्ता होती ते काही करू शकले नाही आणि म्हणून परिवर्तनाची लाट मी यापूर्वी आपल्याला सांगितलं. मतदार बांधव आमच्यासोबत आहे आणि तो निश्चितपणे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला या ठिकाणी विजयी करील अशा प्रकारची अपेक्षा मला या निवडणुकीत आहे.
विविध विकास कामांचा पाढा तुम्ही आता या ठिकाणी वाचलेला आहे. मात्र आपण पाहिलं तर महत्त्वाचं म्हणजे दानवे साहेब केंद्रीय मंत्री असताना, प्रदेशाध्यक्ष असताना भोकरदन नगर परिषदेची निवडणूक लढवली गेली होती. त्यावेळी सुद्धा Congress ची सत्ता या ठिकाणी आली होती. म्हणजे तुम्ही कुठे कमी पडला होतात आणि नेमकी काय चूक झाली यामागचं तुम्ही काही आत्मपरीक्षण केलंय का आणि आता यावेळेस तुम्ही काय उपाययोजना केल्यात का? नागरिकांसमोर तुम्ही आता काय मुद्दे घेऊन जाणार आहात?
मी सांगितलं ना, अलीकडच्या काळात हे जे काही मी कामं आपल्याला सांगितलेत, झाले आठ वर्षांपासून स्थानिक स्वराज्याची निवडणूक झाली नाही आणि त्यामुळं त्यापूर्वी कुठल्याही स्वरूपाचे कामं या लोकांनी केलेली नाहीत. हे जे काही कामं या शहरामध्ये विकासाचे तुम्हाला दिसत असतील ते या मागच्या आठ वर्षांमध्ये आम्ही केलेत आणि त्यामुळं येणाऱ्या काळात हे कामं डोळ्यासमोर ठेवून आम्ही मतं मागू आणि निश्चितपणे जे झालेले कामं आहेत आमच्या वतीने त्या आधारावर जनता आमच्या पाठीशी उभं राहील हे मला आपल्याला स्पष्टपणे सांगायचं आहे.
बरं, नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये तुमचा मित्रपक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गट आणि अजितदादा गट यांना सोबत घेण्याच्या संदर्भात तुम्ही काही चर्चा केली होती का? कारण तुम्ही तीनही ठिकाणी स्वबळावर लढताय, त्यात महत्त्वाचं म्हणजे भोकरदनमध्ये सुद्धा स्वबळावर लढताय, काही चर्चा झालीत का तुमची?
ज्या त्या मित्रपक्षाने आज त्यांना ज्या प्रभागातून अपेक्षा आहे त्या त्या ठिकाणी त्यांनी आपले उमेदवार दिलेले आहेत, म्हणजे फॉर्म भरलेले आहेत, परंतु फॉर्म मागे घेण्याची उद्याची शेवटची तारीख आहे आणि या शेवटच्या टप्प्यामध्ये चर्चेअंती जरा काही निर्णय होत असेल तर निश्चितपणे आमची भूमिका आहे त्यांनाही सोबत घ्यावं. आणि मला असं वैयक्तिकरित्या वाटतं की साधारणतः शिवसेना पक्ष हा आमच्यासोबत येणाऱ्या काळामध्ये येईल आणि आमची युती होऊन आम्ही एकत्र लढू असं चित्र आज तरी आहे. पण शेवटी मी तेच म्हटलं की त्यांना जी अपेक्षा आहे, ज्या ठिकाणाहून त्यांना उमेदवारी करायची आहे तिथं आमचा कोण उमेदवार आहे, म्हणजे एकंदरीत एकंदरीत त्यांची आमची जी चर्चा होईल यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न आज होईल आणि त्यातून जरा झालं शक्य तर निश्चितपणे आम्ही एकत्र लढू शकतो.
बरं, गेल्या वेळेसारखी चूक आता होणार नाहीत ना?
निश्चितपणे नाही, कारण आज या शहरामध्ये कामं झालेली आहेत, ती पूर्णपणे कामं ही भारतीय जनता पक्षाच्या वतीने झालेली आहेत हे नागरिकांना चांगल्या प्रकारे माहिती आहे. दुसरीकडे पूर्वीचे जे काही सत्ताधारी होते रा Congress चे, जे आज परत नव्याने जनतेसमोर मतदान मागायला जाणार आहे, यावर जनता मोठ्या प्रमाणात नाराज आहे. कुठल्याही प्रकारचं विकासाचं धोरण त्यांच्या डोक्यामध्ये नाही आहे. पाणीपुरवठा योजनेचा विषय, त्याचबरोबर या शहरामध्ये वाढत्या वस्तीच्या अनुषंगाने ज्या सुविधा लागतात त्यामध्ये मग हद्दवाढ करून ज्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देणं गरजेचं आहे, यासाठी कुठल्याही प्रकारचं व्हिजन त्यांच्याकडे नसल्यामुळं नक्कीच आज जनता त्यांच्या पाठीशी उभं राहणार नाही असं चित्र आहे.
बरं, अ, नक्कीच परिवर्तनाचा विश्वास तुम्ही व्यक्त केला आहे, परिवर्तन होईल यावेळेस?
जनतेच्या मनात परिवर्तनाची लाट आहे. मी सांगतो, नेत्यांनी सांगून निश्चितपणे ह्या गोष्टी होत नसतात. मी जरी सांगितलं की असं करू तसं करू, परंतु जनतेच्या मनात काय चालू आहे तर हेच आम्हाला त्या ठिकाणी दिसतंय की आज सामान्य नागरिकांनी ठरवलेलं आहे की भारतीय जनता पक्षाने ज्या पद्धतीने मागच्या काळात काम केलेलं आहे तर नक्कीच यांना या शहरामध्ये जर नगराध्यक्षपद दिलं, यांचे नगरसेवक निवडून आले तर आपापल्या प्रभागामध्ये किंवा या शहरामध्ये चांगल्या सुविधा उपलब्ध होतील आणि म्हणून आपण नागरिक म्हणून, मतदार म्हणून यांच्या पाठीशी उभं राहू असा चांगला प्रतिसाद आमच्या सर्व उमेदवारांना प्रचाराच्या वेळी त्या ठिकाणी मिळताना दिसतोय.
बरं, अगदी शेवटचा प्रश्न, काय संकल्प तुमचा असणार आहे अ, या निवडणुकीच्या नंतर? तुम्ही सांगितलं की आता परिवर्तनाची लाट आहे, लोक आमच्याच बाजूने आहेत, सत्ता येईल, सत्ता आल्यानंतर का कोणता प्रमुख विषय तुम्ही मार्गी लावणार आहात जेणेकरून भोकरदनवासियांची जी काही समस्या आहे, पाण्याची असेल, आरोग्याची असेल, यापैकी प्रमुख प्राधान्य तुम्ही कशाला देणार आहात?
तर मी सांगितलं तसं पाणी कुठल्याही शहराला आता लोकसंख्या वाढत चाललेली आहे, शहरीकरण मोठ्या प्रमाणामध्ये वाढतंय, या अनुषंगाने पाणीपुरवठा योजना असली पाहिजेत. याचं मागच्या काळात आम्ही सर्वेही केलेत. खडकपूर्णा हे मोठा स्रोत असूनही त्या ठिकाणी आपण लाईट बिल भरू शकू का किंवा तशी परिस्थिती आहे का, या सगळ्या बाबी लक्षात घेऊन आम्ही जे काही दोन तीन सोर्सेस त्या ठिकाणी बघितले त्यातून या शहराला पाणीपुरवठा योजना होणं अपेक्षित आहे. तो माझा मूळ सरकारकडे माझी ती मागणी असणार आहे आणि ती निश्चितपणे मी करूनही घेईल असा मला माझ्यावर विश्वास आहे, आमच्या सरकारवर विश्वास आहे. याचबरोबर मी जसं सांगितलं की पूर्वी या गावाची लोकसंख्या पाच हजार होती, मग ती दहा झाली, मग पंचवीस झाली, आज पन्नास हजार नागरिक या शहरात राहतात आणि एक स्मशानभूमी या शहरामध्ये. हे काम निश्चितपणे नगर परिषदेचं होतं, ते आजपर्यंत करू शकले नाहीत. या शहराची हद्दवाढ होणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या त्या एरियामध्ये क्रीडांगणं असतील, बागबगीचे असतील, ही व्यवस्था गरजेची आहे.
म्हणजे एकूणच त्यांनी अ, त्यांनी विकास केला नाही असं म्हणायचं तुम्हाला?
निश्चितपणे कुठल्या स्वरूपाचं विकासाचं व्हिजन या लोकांच्या डोक्यात नाही आहे. फक्त वर वरनं जो सरकारकडनं निधी येतो त्याची टक्केवारी घेऊन नि निकृष्ट दर्जाचे काम करून पैशांची विल्हेवाट लावायची, निधीची विल्हेवाट लावायची, हे धोरण यांनी आखलेलं आहे. त्यामुळं नक्कीच लोकांनी यांना आता नाकारलेलं आहे हे दिसून येत आहे.
अ, तर नक्कीच आपण पाहतोय की हे होते भाजपचे आमदार Santosh Danve. विकास कामांचा पाढा त्यांनी वाचलेला आहे आणि आगामी होऊ घातलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जनता आपल्याच पाठीशी आहे, त्यामुळं परिवर्तनाची लाट आहे आणि आपलाच झेंडा फडकणार असल्याचा विश्वास जो आहे तो त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात हे चित्र आता स्पष्ट होईल. Ramnath Dhakane, T V nine Marathi, Bhokardan.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.